आरोपी त्यांना अटक करण्यात आली. त्यांना त्या आरोपींची नावे अरबाज खान, एजाज खान.
गौसनगर रहिवासी फिर्यादी फिरोज खान सरफराज खान, वय 28 वर्ष, MH 27 BX 1029 क्रमांकाच्या पिकअपमधून भाड्याचा भाजीपाला पुरवठा करतात. शनिवारी सायंकाळी दर्यापूर येथे माल पोचून ते मध्यरात्री अमरावतीकडे परत येत असताना पेढी नदीजवळील मशानभूमीजवळ लघुशंकेसाठी थांबले. त्याचवेळी दोन दुचाकीवर पाच युवकांनी त्यांना घेरले. चेहऱ्यावर दुपट्टा बांधलेल्या या टोळीने फिरोज यांना धमकावत त्यांच्याजवळील 19,400 रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतले. दर्यापूरहून भाजीपाला पोचून परतणाऱ्या पिकअप चालकाला लुटणाऱ्या टोळीतील सर्व पाच आरोपींना भातकुली पोलिसांनी अटक केली आहे. यातील दोन आरोपींना गुन्हा शाखा युनिट 1ने याआधीच अटक केली होती, तर उर्वरित तिघांना रविवारी अटक करण्यात आली. आरोपी हे सर्व अमरावती शहरातील रहिवासी असून त्यांनी चेहऱ्यावर दुपट्टा बांधून चालकाला धमकावून जवळील रोख रक्कम लुटली होती. या गुन्ह्यातील अटक करण्यात आलेल्या आरोपीमध्ये शाहरुख खान कासम खान, वय 32 वर्ष, शेख जुनेद उर्फ राजा शेख युसुफ, वय 24 वर्ष, अमीन खान आशिक खान, वय 22 वर्ष, सर्व रहिवासी लालखडी अमरावती अशी आहे. तर यापूर्वी अरबाज खान एजाज खान 29, गवळीपुरा अमरावती व सलमान अहमद अकील अहमद यांना अटक करण्यात आली होती. गुन्ह्याचा तपास आणि अटक ही पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त गणेश शिंदे, श्याम घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र राजूरवार, उपनिरीक्षक सुनील पटेल, प्रशांत यादव, विवेक मोहोळ, गौरव पुसतकर, आशिष बागडे आणि अशोक सुने यांनी ही कामगिरी यशस्वी केली.
एक फिर्यादी आहे फिरोज खान सरफराज खान, वय 28 वर्ष, हे माल खाली करून दर्यापूर येथून अमरावती येथे चालले होते. अमरावती येथे जात असताना पेढी नदीच्या पुलाच्या अगोदर स्मशानासमोर त्यांना लघवी आली, त्यामुळे ते लघुशंकेकरता रस्त्याच्या डाव्या बाजूला थांबले. लघवी करत असताना त्यांच्या मागून कोणीतरी टू व्हीलरवर स्प्लेंडर गाडीवर दोघं जण इसम आले आणि त्यांना घेऊन त्यांच्याच फोर व्हीलरमध्ये कंडक्टर साईडला बसवलं. त्यांना बसवल्यानंतर त्यांच्याकडनं फिर्यादीला विचारत होते की माल कहा आहे, पैसे कहा आहे, असं विचारत असताना तेवढ्यात एक पल्सर गाडी आली. त्या पल्सर गाडीवर तीन लोक आले, ते ड्रायव्हर साईडने आले, ते तिकडून थांबून होते. तिथे त्यांना कोणीतरी कोणी येत आहे, कोणी येत आहे असं सांगितलं. त्यामुळे ते फिर्यादीच्या खिशातले 19,400 रुपये घेऊन त्यांनी पोबारा केला, निघून गेले अमरावतीच्या दिशेने.
सदर घटना घडली त्यानंतर फिर्यादी आपल्या घरी गेले, घाबरले होते, घरी गेले. घरी त्यांच्या वडिलांनी तसेच त्यांच्या नातेवाईकांनी त्यांना हिंमत दिल्यानंतर, त्यांना समजून सांगितल्यानंतर ते पोलीस स्टेशन भातकुली येथे रिपोर्ट द्यायला आले. त्या आल्यानंतर त्यांची रिपोर्ट घेण्यात आली. त्या रिपोर्टनंतर आम्ही तसेच क्राईमच्या पथकांनी प्रयत्न केले आणि त्यामध्ये 5 आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांना त्या आरोपितांची नावे अरबाज खान, एजाज खान, सलमान अहमद, अकिल अहमद, शाहरुख खान, कासम खान, जुनेद खान उर्फ राजा शेख युसुफ, आमीन खान, आशिक खान अशी आहे. हे यांचे काही जुने वैमनस्य आहे काय, तसेच नेमका एक कशासाठी यांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला चालत्या रोडवर, आणि यापूर्वी या गुन्हेगारांनी काही या प्रकारचे असेच काही गुन्हे केलेले आहेत का, याकरिता तपास चालू आहे. त्यासाठी आम्ही आरोपितांना माननीय मॅजिस्ट्रेट साहेबांकडे हजर करणार.